प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया.
जोरदार टाळ्यांसकट आपण डॉक्टरांचं स्वागत करूया. डॉक्टर जयंत गाडगीळ साहेब, आपलं या ठिकाणी आम्ही मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
वेळोवेळी या लढ्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या रणनीती कराव्या लागल्या, सायंटिफिकली स्टडी पुढं आणावा लागला, त्याचबरोबर शास्त्रज्ञांची मते वेळोवेळी पुढं आणावी लागली, सांगावी लागली. आज मागील 5 वर्षात जे काही आपण काम करू शकलो, केवळ आणि केवळ या शास्त्रज्ञांचं जे संशोधन होतं, हे संशोधन आपण शासन प्रशासनापुढं मांडलं आणि त्या मांडल्या गेल्यामुळेच आपण मागच्या काही वर्षामध्ये यावरचं काम करू शकलो. म्हणून पुन्हा एकदा आपण शास्त्रज्ञांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. राजकीय मंडळींचा देखील आपल्याला अतिशय वेगवेगळ्या प्रकारे कायम सहभाग मिळाला, त्यांनी कुठे आपल्याला डावललं नाही. प्रत्येक वेळेला जे जे काही मंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील, यांनी देखील प्रत्येक वर्षी आपल्याला यामध्ये व्यवस्थितरित्या सहभाग दिला व मदत केली, त्याबद्दलही आपण त्यांचे स्वागतच केले पाहिजे. आशिष शेलारांसारखे आमदार असतील, आता सांस्कृतिक मंत्री असतील, यांचाही वेळोवेळी आपल्याला व्यवस्थितरित्या पाठपुरावा झाला व अतिशय चांगलं असं योगदान त्यांचं आपल्याला मिळालं. यावर काम करत असताना.